जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live kanda lilav पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
4200 रुपये, 43 रुपये किलो, 43, 43, 41.25, 42, मॅडम माल 4200 रुपये. मॅडम 4000, 41, काय कलर आहे, 41.25, 42 रुपये बरं, 42, 42.25, 43, 43, ठीक कलर आहे, 4300 रुपये. नवाय बरं तात्या, 43 रुपये, 43, 4300 रुपये रे, 42 रुपये, 42.25, 42.5, प्रकाश शेठ, 4250 रुपये, 4300 रुपये, गरवा गरवा, 43, 43.5, 4300 रुपये, 43.25, 43.45, 43.45, 43.45, एक दोन तात्या कर रे, 4041 रुपये, 41, 41.5, 42, 42.5, बापरे पोऱ्या,
साडे साडे लय तुफान आहे बरं का.
4250 रुपये, 75 रुपये, 43 रुपये, 43.25 रुपये, 43.25 रुपये, 43.5 रुपये, 44.45, 44.45 रुपये, 4500 रुपये. एवढे नाद नाही करायचा मला. कोणती कापा, 4600 रुपये. बेरडे घेऊन बघा, फसणार नाही तुम्ही. 46 मनात राहीन बघा, उद्या आठवण येईन माझी. 4625 रुपये, 46.45 करली, 50, 43 50 रुपये,
तात्या बघ लय भारी हा. अरे घे तात्या.
4350 रुपये, एक 75, 44.45.
75 तात्याचे.
आता करली.